माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, अमावस्या देवीचे गाणे. आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी, आज माझ्या घरी आली ग अंबाबाई पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी. आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी, आज ग माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी. सोमवारी आली माझी नंदीवर बैसोणी, सोमवारी आई आली नंदीवर बैसोणी. हातामध्ये डमरू दिसे अंबा दिसे शोभुनी, हातामध्ये डमरू अंबा दिसे शोभुनी. आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी, आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी. आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी. मंगळवारी आई आली वाघावर बैसोणी, मंगळवारी आई आली वाघावर बैसोणी. हातामध्ये कुंकू दिसे किती शोभुनी, हातामध्ये कुंकू दिसे किती शोभुनी. आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी, आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी. हातामध्ये साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आहे आई माझी देखणी. बुधवारी आली आई गरुडावर बसुणी, बुधवारी आली आई गरुडावर बसुणी. हातामध्ये घंटा शोभे आई दिसे शोभुनी, हातामध्ये घंटा आई दिसे शोभुनी. आज माझ्या घरी आली आई पाहुणी, आज माझ्या घरी आली लक्ष्मी पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी. गुरुवारी आली आई हत्तीवर बैसोणी, गुरुवारी आली आई हत्तीवर बैसोणी. हातामध्ये कमळ पुष्प आई दिसे शोभुनी, हातामध्ये कमळ आई दिसे शोभुनी. आज माझ्या घरी आली लक्ष्मी पाहुणी, आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात माझी आई देखणी, साऱ्या त्रिभुवनात लक्ष्मी माझी देखणी. शुक्रवारी आई आली सिंहावर बसुणी, शुक्रवारी आई आली सिंहावर बसुणी. हातामध्ये त्रिशूळ दिसे शोभुनी, हातामध्ये त्रिशूळ दिसे शोभुनी. आज माझ्या घरी आली आई पाहुणी, आज माझ्या घरी आली लक्ष्मी पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आई माझी कशी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी कशी देखणी. शनिवारी आई आली महाकाली बनूनी, शनिवारी आई आली महाकाली बनूनी. गळ्यामध्ये मुंडमाळा आई दिसे शोभुनी, गळ्यामध्ये मुंडमाळा आई दिसे शोभुनी. आज माझ्या घरी आली अंबाबाई पाहुणी, आज माझ्या घरी आली लक्ष्मी पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी. रविवारी आई आली मयुरावर बसुणी, रविवारी आई आली मयुरावर बसुणी. हातामध्ये वीणा पुस्तक आई दिसे शोभुणी, हातामध्ये वीणा पुस्तक दिसे आई शोभुणी. आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी, आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी देखणी. 7 दिवसाचे 7 रूप आई माझी बदलुणी, 7 दिवसाचे 7 रूप आई आली बदलुणी. साऱ्या जगामध्ये आई दिसे शोभुणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी दिसे शोभुणी. आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी, आज माझ्या घरी आली अंबा पाहुणी. साऱ्या त्रिभुवनात आई माझी लक्ष्मी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी लक्ष्मी देखणी, साऱ्या त्रिभुवनात आई माझी लक्ष्मी देखणी. अंबा माता की जय, लक्ष्मी माता.